कोनिचिवा, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? आपल्या Bucket_Listमध्ये परत तुमचं एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपल्या Bucket_Listमध्ये आहे फुजी सफारी. आम्ही चाललो आहोत फुजी सफारीला.
आणि हे आहे नाकाई स्टॉप, जिथे आम्ही थांबलो आहोत. इथे थोडा ब्रेकफास्ट करणार आणि लगेच निघणार आम्ही.
मध्ये सुद्धा आम्ही इथे आईस्क्रीम खात आहोत आणि अ, आम्ही आज फर्स्ट टाइम रेणू सोबत कोऑर्डिनेट करून फुजी सफारी इथे चाललो आहोत.
तो बघतो.
मुलांना खूप मज्जा येणार आहे आणि मुलं देखील एवढ्या थंडीमध्ये आईस्क्रीम खात आहे.
आता सुरू आहे इयर एंडिंगच्या सुट्ट्या, त्यामुळे आम्ही निघालो आहोत फुजी सफारीला आणि आमच्यासोबत काही फ्रेंड्स पण आहे. तर आम्ही निघालो आहोत कारने.
तो असतो जसा बिग बॉस सुरुवातीला फ्लॅश मूर्ती.
व्हिडिओ चालू होतात ना म्हणजे मोरया.
आणि जाता जाताना हा आपल्याला माउंट फुजी पर्वत दिसतो आहे. Mount Fuji is the tallest mountain in Japan. Mount फुजीवर एक वेगळा ब्लॉग बनवूया आपण, कारण माउंट फुजीबद्दल सांगण्यासारखं बरंच काही आहे.
ते सुरू आहे इयर एंडिंगच्या सुट्ट्या, त्यामुळे गर्दी पण बऱ्याच प्रमाणात आहे. ते तुम्ही बघू शकत आहे. मागे गाड्या
आणि ही आहे जंगल सफारी गाडी.
हे बघ लायन, जे सफारीच्या गाड्या ना आतून जातात
आहे लॉयन झोन, तर आपल्याला लॉयन पण पाहायला मिळू शकतो. तर चला सोबत राहा, मी तुम्हाला लॉयन पण नक्की दाखवेल. आणि इथे मेन म्हणजे सगळे एनिमल्स मोकळे असतात आणि फिरत असतात, तर ते आपल्याला जस्ट गाडीमध्ये बसून बघायचं असते.
बघ. नाही, ये रे इकडे बघ.
आपण जसं जसं समोर जाऊ तर तसं तसं आपल्याला सगळे वाईल्ड एनिमल पाहायला मिळेल.
शरीर
हे जे एनिमल्स तुम्ही इथे बघत आहे ते आपल्याला गाडीत बसूनच बघायची आहे, बाहेर बाहेर निघणे अलाउड नाही आहे.
नाही, गाडीत बसलेला ॲनिमल दाखवत आहे का?
आणि हा आहे लॉयन झोन आणि सगळी लॉयन तुम्ही बघू शकता, सिंह मोकळे आहे आणि ते जंगल सफारीच्या गाडीपाशी जमलेली आहेत.
श्रावण, श्रावण, हे बघ. This is male lion, this is mamma lion, papa lion, mamma lion.
Sleeping tiger is sleeping sleeping tiger sleeping sleeping.
तर नेक्स्ट झोन आहे चित्ता झोन, तर ते पण बघूया चला. इथे बघा टायगर कसा छानपणे झोपलेला आहे.
ते मांस बघ खाली.
आणि लकीली आज वेदर पण खूप छान आहे आणि त्यामुळे छान मुलं पण खूप एन्जॉय करते आहे.
झाडाजवळ बघ, झाडाजवळ. चिता चिता इथे.
आणि मुलांना ॲनिमल्स फार आवडतात, त्यामुळे अ, खास करून स्पेशली सगळे
दिसला का बेटा? इथं बघ चिता आहे.
चिता चिता चिता
लोक मुलांसाठीच इथे फुजी सफारीला येतात.
चिता.
काय बिचारा.
आणि हा आहे टायगर झोन, तुम्ही बघू शकता तो टायगर बघ तिथे फिरत आहे, वॉक करतो आहे.
अय्यो, हाय कर त्याला, बाय कर, bye. Tiger, what is this?
तुला टच करायचं बेटा टायगर?
बघा एलिफंट, किती सगळे एलिफंट आहे. मला असं वाटतं इथे सगळे प्राणी
बघ तो समोरचा खातोय गवत
Elephant बघ, एलिफंट, एलिफंट.
फॅमिली विथ फॅमिली राहतात, कारण सगळे झुंडीने दिसत आहे.
समोरचा गवत उचलतोय बेटा, बघ.
आणि हा आहे रेनोसरस झोन, ज्याला आपण मराठीमध्ये गेंडा असं म्हणतो, बरोबर ना? श्रावणीला ॲनिमल्स खूप आवडतात आणि तिने तर भरपूर मज्जा केली.
आणि इकडे बघा तुम्हाला दिसत आहे आणि
आणि हा आहे झेब्रा झोन आणि इथे पण सगळे ग्रुपनी आहे.
जानू उतरायचं का तुला? खाली उतरायचं का?
आणि हा बघा बेअर किती क्यूट दिसतो आहे. दोन बेअर आहे इथे, आंघोळ एक बेअर आंघोळ करतो आहे. आणि हा बघा लॉयन मस्तपैकी ऊन घेतो आहे आणि तो झाडावर बसलेला आहे.
तर माझा आजचा ब्लॉग आवडला ना तुम्हाला? भेटूया फुजी सफारी भाग टू मध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सायोनारा.